गंगापूर तालुक्यातील कोळघर फाटा ते घोडेगाव शहापूर या रस्त्याचं मजबूतीकरण आणि डांबरीकरण करण्याचं काम कासव गतीने सुरू असून संबंधित बांधकाम विभाग आणि ठेकेदारांच्या संगनमताने काम अंदाजपत्रकाप्रमाणे होत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. तसेच याची चौकशी करण्याची मागणी देखील नागरिकांनी केली आहे. पाहुयात. गंगापूर तालुक्यातील कोळघर फाटा ते घोडेगाव शहापूर या रस्त्यांचे 7 कोटी रुपयांच्या निधीतून 7 किलोमीटरचे मजबूतीकरण आणि डांबरीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतलंय. मात्र या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं केलं जात आहे. विशेष म्हणजे डांबरीकरणासाठी लागणारी खडी खदानीची न वापरता विहिरीचे दगड फोडून खडी वापरण्यात आली आहे. तसेच डांबर कमी वापरला असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तसेच शेतकऱ्यांना शेतवस्तीवर जाण्या येण्यासाठी नळ्या टाकणे आवश्यक आहे. मात्र नळ्या टाकण्यात आल्या नाही तर पावसाळ्या अगोदर रस्ता पाण्यामुळे वाहून जाणार असल्याचं ग्रामस्थांनी सांगत रस्त्याचं काम अंदाजपत्रकानुसार करावं, तसेच निकृष्ट दर्जाच्या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून काम पूर्ण करावे. जोपर्यंत काम अंदाजपत्रकानुसार होत नाही तोपर्यंत बिल अदा करू नये अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.